नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण पार्ल्याला आलो आहोत प्रसिद्ध संगीत दिग्दर्शक आणि गायक श्री श्रीधरजी फडके यांना भेटायला. श्रीधर फडकेंचा परिचय आपल्याला आहे. प्रसिद्ध गायक बाबूजी उर्फ सुधीर फडके यांचे ते चिरंजीव. त्यांच्या आई ललिताबाई याही फार ख्यातनाम अशा गायिका होत्या. आपल्या वडिलांचा वारसा श्रीधरजींनी चालवलेला आहे. अत्यंत उच्च विद्याविभूषित त्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन ITमधलं USमध्ये झालं, परंतु संगीताचा रक्तात गुणधर्म असल्यामुळे त्यांनी संगीत दिग्दर्शन चालू केलं. ज्या अत्यंत काही लोकप्रिय या रचना त्यांच्या आहेत, जसं ओंकार स्वरूपा, ऋतू हिरवा, फिटे अंधाराचे जाळे, तुला पाहिले मी, देवाचे द्वारी, असे एकसे एक संगीत त्यांनी फार सुंदर असं दिलेलं आहे. आणि <clears throat> अनेक चित्रपटांनाही त्यांनी संगीत दिलेलं आहे, पार्श्वगायनही केलेलं आहे. त्यांना संगीत क्षेत्रातले अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. फिल्मफेअर पुरस्कार, राज्य सरकारचे पुरस्कार. अत्यंत सधन आणि श्रवणीय असं त्यांचं गायन आहे. त्यांच्यासोबत आहेत सौ चित्रा फडके. या औरंगाबादच्या आहेत आणि औरंगाबादचा त्यांना अतिशय अभिमान आहे. त्या LLM झालेल्या आहेत आणि मुंबई उच्च न्यायालयामध्ये त्या वकिली करत आहेत. असं हे अत्यंत सुंदर स्वरूप आपण हे सगळे पाहतात. त्यांना मिळालेल्या ट्रॉफीज, निरनिराळ्या प्लॅटिनम डिस्क आणि निराळी बक्षिसं, अनेक ठिकाणी प्रचंड मोठा जनसंपर्क असा त्यांचा आहे. आणि हे सगळं पाहता पाहता त्यांच्या आयुष्याचा प्रवास आपण उलगडणार आहोत. बाबूजींचे सुपुत्र असल्यामुळे बाबूजींच्या काही आठवणी, विशेषतः बाबूजींचा जो चित्रपट झाला त्याच्यामध्ये जे अनेक पैलू राहून गेलेले आहेत, अत्यंत सुंदर पण ते सगळे पैलू आज आपण पाहणार आहोत. तर भेटूया श्रीयुत श्रीधर फडके आता. नमस्कार, मी Arvind Athalye. आज एका फार महत्त्वाच्या मुलाखतीसाठी आपण इथे जमा झालेलो आहोत. आपल्यासमोर बसले आहेत श्री श्रीधर फडके, प्रसिद्ध संगीतकार आणि गायक, आणि सोबत आहेत त्यांच्या सौ.
नमस्कार.
तर आज आपण, मला हे का सुचलं तर बाबूजींच्यावर मध्यंतरी एक सिनेमा येऊन गेला आणि बाबूजींचा तो सिनेमा पाहिल्यानंतर माझं काही समाधान नाही झालं की असे पूर्णपणे त्या सिनेमात ते आले आहेत असं मला वाटलं नाही. त्यांचे अनेक अँगल आहेत, त्यातले काही अँगल त्यात अतिशय चांगले आले आहेत, परंतु त्यांचा जो कौटुंबिक भाग होता, वैयक्तिक मुलाविषयी, आपल्या पत्नीविषयी, इतर नातेवाईक किंवा याचे माणूस म्हणून ते कसे होते याचा भाग थोडासा त्यात कमी आहे असं मला वाटलं आणि ती कमी भरून काढावी यासाठी आज मी श्रीधररावांकडे आलो आहे. तर आज आपण त्यांच्याकडून त्यांच्या कौटुंबिक काही घटना, त्यांच्या लहानपणापासून वडील म्हणून बाबूजींचे काय त्यांच्यावर संस्कार होते, सुनबाई समोर बसलेले आहेत त्यांच्यावर सासरे म्हणून काय संस्कार होते, त्यांच्या काही आठवणी अशा आपण जर बघितल्या तर माणूस म्हणून ते कसे होते याच्यावर थोडासा अधिक जास्ती प्रकाश पडेल आणि बाबूजींना आपण जास्ती समजावून घेऊ शकू. तर नमस्कार श्रीधरजी, मला तुमच्याबरोबर बोलायला अतिशय आनंद होतो आहे आणि मुख्यतः बाबूजींची जी काही तुम्ही परंपरा संगीताची चालवलेली आहे पुढे, त्याचा सर्व समाजाला फार चांगला परिणाम आहे. तुमच्या ज्या काही काही चाली आहेत त्या तर अतिशय सुंदर की काही वेळा त्या बाबूजींपेक्षा श्रेष्ठ वाटाव्या इतकी काही वेळा हे आहे, असे तुलना म्हणून नाही आहे, परंतु काही चाली खरोखरच तुमच्या ऋतू हिरवा किंवा याच्या ज्या काही गाणी आहेत ही अप्रतिम आहेत.
असं नका म्हणू.
विशेषतः त्यात जो आशाताईंचा जो आवाज आणि त्यांचं जे मागे पाऊस आलेला आणि अशी जे दृश्यमान जे झालेलं होतं हे अतिशय परिणामकारक आणि ते त्यामुळे ती गाणी प्रचंड, तो सगळा अल्बमच प्रचंड असा प्रसिद्ध झालेला आहे. तर मला तुमच्याशी या विषयावर मुद्दाम मी इंट्रोडक्शन तुम्हाला केली की आपण हे का घेतो हा कार्यक्रम, तर याच्यासंबंधी बाबूजी तुमचे वडील, तर वडिलांच्या काही लहानपणच्या हकीकती तुम्ही अशा आठवणी अशा काही सांगू शकाल का की ज्या सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचलेल्या नाहीत?
तसं मला फारसं आठवत नाही, परंतु एवढं आठवतं की वडील म्हणून ते शिस्तप्रिय होते आणि प्रेमळही होते. दोन्ही होतं. म्हणजे ज्यावेळेला असं मुलाने असंच वागलं पाहिजे आणि ते चांगल्या दृष्टीने, त्याचं कारण चांगली होती. तसंच त्यांनी ते शिस्त लावलीच मला आणि प्रेमळ देखील होते, की कधी समजा मला बरं नसलं, काय नसलं तर ते हे करायचे किंवा कधीतरी लहानपणी शाळेत सोडायला यायचे मला आठवतंय.
बर बर.
पण
मला वाटतं त्यावेळी तुम्ही दादरला राहत होते, शिवाजी पार्कला, शिवसेना भवनच्या समोर.
शिवाजी पार्कला राहत होतो. हो, हो, हो. नाही, त्यावेळेला अगदी मला लहान होतो मी ज्यावेळेला ते 3 वर्षाचा, त्यावेळेला मी road number 5, Shivaji park road number 5, Amba Sadan म्हणून तिथे राहत होतो.
अच्छा, बर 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 बर. आणि त्यानंतर तुमच्या लहानपणानंतर जेव्हा तुम्ही शाळेत जायला लागले असाल तेव्हा कधी ते शाळेत पोहोचायला आले येतात असं आहे?
हो, शाळेत सोडायला यायचे ना, कधीतरी यायचे, नक्की यायचे. अगदी हां.
आणि तुमच्या आईंच्या तशा काही आठवणी तुम्ही?
आणि आईच्या आठवणी जास्त आहेत, कारण तिने देखील मला चांगली फटके दिले, शिस्त लावलेली आहे. पण <clears throat> बाबूजींचं काय असतं म्हणजे आता मी त्यांना अण्णाच म्हणायचो, म्हणजे आता मी अण्णा म्हणूनच उल्लेख करेन.
हो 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 हो.
त्यांचं काय होतं की ते बरेच वेळेला घराच्या म्हणजे कार्यक्रमाच्या दृष्टीने बाहेर असायचे. कारण बरेच वेळ त्यांना आणि त्यांचं चित्रपटाचं काम चालायचं म्हणजे संगीत दिग्दर्शन किंवा गायन.
हां हां.
त्यामुळे त्यांचा सहवास जेवढा आईचा मिळाला तेवढा म्हणजे मिळाला, म्हणजे समजा आईचा समजा मला एक 100% असेल, तर यांचा 95% असेल, असं एवढं.
अच्छा. बर
तर पण आई म्हणजे शाळेच्या दृष्टीने याच्या दृष्टीने आईने जास्त माझ्या लक्ष दिलं होतं अभ्यासाच्या.
बर बर.
गाण्याच्या ह्याच्यात दोघांनी सांगितलं होतं की तुला आम्ही काही तुला नाही, बिलकुल नाही केलं, बिलकुल केले नाही.
<chuckles> म्हणजे तुमच्यावर जबरदस्ती त्यांनी गाण्याची केली नाही कधी.
आता हे म्हणजे मीना ताई इथे बसलीच आहे, ती सांगेल. म्हणजे मला मला आवडायचं नाही गाणं म्हणायला सांगितलं कोणी तर.
अच्छा.
मला म्हणजे असं भीती वाटायची, अरे बापरे आपल्याला गाणं म्हणायला सांगितलं, लाज वाटायची.
बरं.
पण गाण्याचं आमचं जे मला जे जेव्हा समजायला लागलं ना, मी आता तुम्ही जो उल्लेख केला शंकर निवास म्हणजे शिवसेना भवनच्या समोर, तिथे आम्ही 59 मध्ये आलो आणि तिथे त्यांचं बाबूजींचं पहिलं पिक्चर, अण्णांचं पहिलं पिक्चर झालं होतं जगाच्या पाठीवर.
<laughs> हां. बर.
त्यामध्ये सगळे यायचे आमच्याकडे आणि आमचा ब्लॉक नंबर 12 आणि 11 शंकर निवासमध्ये गदिमा राहायचे.
हां. अरे वा. बर
तर त्यामुळे ते असे त्या कॉरिडॉरमध्ये यायचे आणि मग ते गाण्याची सगळे ते रिहर्सल्स असायच्या राजाभाऊ परांजपे वगैरे, आणि ते सगळं कानावर पडत गेलं आणि नकळत ते मनात ते भिडलं.
बर. म्हणजे गाणं शिकण्याऐवजी तुम्ही कानसेनहून जास्ती गाणं शिकले असं म्हणा.
आता मग हे नकळत, हो, कानसेनच म्हणायला, दुसरं काय. आणि कधी मला पण त्यांच्यासमोर मला थोडी भीती वाटायची.
<laughs>
मला अजून आठवतं की मी ते चाल करत असले की गाणं म्हणून दाखवत असले कोणाला तर असे रिहर्सल असेल तर मी त्या पडद्याच्या मागे उभं राहून बघायचो. तर मग त्या पडद्याच्या त्यांना कळायचं की श्रीधर उभा आहे. ते म्हणाले श्रीधर ये आणि बस. आणि त्याने मला एक होतं की मला थोडं तबला म्हणजे ताल द्यायची हे होती, तेव्हा ते म्हणे डग्गा घेऊन बस माझ्याबरोबर.
बर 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 बर.
मग ते जेव्हा चाल करायचे त्यावेळेला मला सांगायचे हे कर, आणि मुद्दाम कधीतरी असं की लय वाढवायचे आणि ती लय बरोबर डग्ग्याची वाढली पाहिजे.
अच्छा.
तबला वगैरे यायचं नाही पण ठेका द्यायला यायचा, मग कमी करायचे.
बर
हे हे त्यांच्यामुळे झालेलं आहे.
बर बर. तर आईचा किंवा वडिलांचा असं गाण्याचा संस्कार एरवी दुसरा तुमच्यावर असा काय झाला की त्यांनी तुम्हाला गाणं शिकायला तर नाही सांगितलं, म्हणजे पाठवलं नाही?
आता हे जे आता चालायचं ना, आता बघा ना, गदिमा आले की ते अक्षरशः 4-5 मिनिटात गाणं लिहून द्यायचे.
अच्छा.
आणि आता इथे सिंथेसायझर आहे, बाबूजींच्या समोर अण्णांसमोर पेटी असायची आणि ते पेटीला ते स्टँडवर ते असे गाणं लावायचे आणि मग ते
बर. चाललं.
चाल लागले 5-7 मिनिटात गाणं चाल तयार व्हायची हो.
म्हणजे तसं प्रत्यक्ष चाली लागताना तुम्ही बघितलंय, तो संस्कार आहे तुमच्यावर.
असं हो हो अनेक हो हो. आणि मग जोग साहेब असायचे, प्रभाकर जोग, ते सहाय्यक संगीतकार, तर त्यांना म्हणायचे आता मी सांगतो ते लिहा, आणि मग ते नोटेशन करायचे.
हां. बर
अण्णा जोशी तबल्यावर.
बर बर.
ते अशी गाणी तयार झाली मी स्वतः बघितलेली आहेत.
अच्छा.
त्याचा नक्कीच मला तो संस्कार झाले
म्हणजे संगीतकाराचा संस्कार तसा झालाय तुमच्यावर.
तसा झालेला आहे.
बर. असं एखादं त्यांचं गाणं तुम्हाला आठवतं का, की त्यांनी असं समोर घेतलंय, चाल लावली आहे, असं एखादं गाणं प्रत्यक्ष तुम्ही बघितलंय ही सगळी प्रोसेस?
आता त्यांचं मला असं वाटतंय नंतर-नंतर काय करायला लागले ते, आधी त्यांना शब्द असायचे, त्याच्यावर चाल करायचे.
बरं.
पण नंतर एकदा दिवस त्यांनी ठरवलं, की आधी मी आधी चाल बांधणार. कारण नंतर ते मोनोटोनस होता आपल्या हे आणि काही-काही फ्रेजेस म्हणजे त्यात तो पार्ट परत कुठल्यातरी चालीत
बरं. म्हणजे एखादा शिक्का संगीतकाराचा बसतो तसं त्यात झालं नाही. एक ठराविक चाल, एक विशिष्ट वळण असं त्यांचं झालं नाही. त्यांनी विविध प्रकारच्या.
नाही ना, बघा ना. आता त्यांचं एक गाणं म्हणजे मी आता मला एकदम नाही सांगता येणार की कुठलं माझ्यासमोर, पण बरीचशी गाणी झाली. पण एकाच या जन्मी जणू जे ह्याच्यात होतं, आशाबाई गायलेले आहेत ते.
हां.
कुठलं पिक्चर ते?
हॅपी.
नाही. <clears throat> पुढचं पाऊल.
पुढचं पाऊल.
पुढचं पाऊल.
पुढचं पाऊल. तर ते त्यांनी चाल लावली होती आणि बघा कसं, आणि त्याच्यात तो जो व्हायोलिनचा ते मोघ्यांना त्याने ऐकवलं आणि ते मोघे म्हणले, त्यांना वाटलं व्हायोलिनचाच पीस आहे आणि ते ते कॅरेक्टर आहे काय व्हायोलिन प्रशांत दामले. बाबूजी म्हणले याच्यावर तुम्हाला शब्द लिहायला पाहिजे.
अच्छा.
असं ती गाणी म्हणजे स्वप्नात या प्रमाणे असं त्यांनी मोबाईल लिहून दिलं, छान दिलं. हे जे सगळं जातं ना, म्हणजे चालीवर गाणं लिहिणं किंवा आधी चाल तयार करणं, हे सगळं मला नक्कीच बघायला मिळालं.
हां.
आणि त्याचप्रमाणे आणखी काय तर ते अरेंजमेंट म्हणून जो एक भाग असतो, तर बाबूजींचे मुख्य अरेंजर होते शामराव कांबळे, जोग साहेब असिस्टंट म्युझिक डायरेक्टर.
बरं. बरं. हां, हां, हां.
तर शामराव कांबळे जेव्हा बसायचे ना, तर ते बाबूजी त्यांना गाणं सांगायचे आणि मग शामराव करायला लागायचे. तर तो देखील मी खूप वेळा बघितलेला आहे.
बरं.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे मी अण्णांच्या बरोबर रेकॉर्डिंगला जायचो.
बरं.
बरीचशी गाणी रेकॉर्डिंग मी त्यांची ऐकलेली आहे.
म्हणजे ती सगळी प्रोसेस तुम्हाला माहिती असेल, त्याचा तुम्हाला पुढे पुष्कळ उपयोग झाला असेल.
हो, त्यामुळे हो. अगदी, अगदी, अगदी. आणि म्हणजे असे एक 20-25 तरी असायचेच मराठी.
बरं.
तर ते सगळे व्हायोलिनचा ताफा असायचा 8-10 जणं. मग आशाबाई यायच्या आणि मग तो तो माहोल सगळा वेगळाच होता. तो गंमत असायची आणि गाणं जन्मा येतं ना, तसं होतं ते.
म्हणजे ते गाण्याचे अनेक गाण्याचे जन्म बघितले आहेत तुम्ही.
होय, होय, होय. अगदी, अगदी, अगदी.
<laughs> आता तुमच्या आई प्रख्यात गायिका होत्या ललिताबाई, तर या मोहम्मद रफी किंवा इतरांच्या बरोबरही गायच्या. तर तुमची गाणी तुम्ही जेव्हा त्यांना सुरुवातीला त्यांना ऐकवली असतील तर या त्या हां.
हो. त्यांनाच ऐकवली. माझ्या आईलाच ऐकवली, कारण मला भीती वाटायची.
<laughs>
पण माझं पहिलं गाणं जे मी चाल माझी लावली ती मी अमेरिकेत असताना, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, माऊलींचं.
बर. बर, बर, बर.
ते माझं MS पूर्ण झालं होतं आणि त्याच वेळेला अण्णा तिथे आले होते. तर मी त्यांना म्हणून दाखवलं. त्यांनी मला हार्मोनियम पाठवली होती.
बर.
मी त्यांना म्हणून दाखवलं. मग ते म्हणले असं बरं मान डोलवली. मग थोडा धीर केला आणि म्हटलं की जरा तुम्ही परवा तुमचा कार्यक्रम आहे, तुम्ही गाल का हे? ते म्हणले मला गाणं वगैरे काही बसलं नाही, मग तू सांग मला. मग त्यांना मी सांगितलं. मला अजून आठवतं आमचं जे स्टुडंट्स अपार्टमेंट, त्याच्यात पलंगा दोन रूम्स, तर 2 का 3 आणि पलंगावर बसले ते मी असं खाली बसलो होतो पेटी घेऊन आणि त्यांना ऐकवलं. मग ते म्हणले आणखी एकदा ऐकव. मग त्यांनी रिहर्सल केली आणि ते काय सुंदर गायले तो. म्हणजे त्याला आता बरोबर 1975 मधलं गाणं आहे, सप्टेंबरमधलं, 50 वर्ष.
म्हणजे 50 वर्ष झाली.
आणि ते आता माझ्याकडे आहे ते.
<laughs> अच्छा.
पण मग आईंचे अप्रिसिएशन कशी मिळायचं तुम्हाला?
आता आई आई मला सांगायची, की चांगलं आहे, पण कधीतरी म्हणायची नाही बदल.
हां, म्हणजे काही चाल बदल सुचवले त्यांनी.
हेही सांगायची. हां. हो, हो. आई सांगायची.
बरं.
परत
आता तुम्ही जेव्हा आता लग्न झालं तुमचं, तर तुमचं कौतुक कसं काय त्यांनी केलं बाबूजींनी? तुमचं या सून म्हणून त्यांनी स्वीकार केला असेल, यांनी तुम्हाला बघितलं असेल, असं काही तुम्हाला काही सांगू शकता का तुम्ही त्याविषयी?
हो, खूपच जास्त आठवणी येते. एवढ्याशा वेळात सांगता येणार नाही, पण तरीसुद्धा प्रयत्न करते, की मला पहिल्यांदा दाखवायला
<laughs> म्हणजे त्या प्रोसेसमधून गेले आहे तुम्ही.
म्हणजे जे हो, हो, हो. व्यवस्थित
त्यावेळेला सगळं तसंच व्हायचं ना.
<laughs>
व्यवस्थित दाखवण्यासाठी म्हणून माझे आई-वडील पुण्याला घेऊन आले होते आणि त्या दिवशी रामनवमी होती आणि नंतर कार्यक्रम होता गीत रामायणाचा आणि दुपारच्या सुमारास असं संध्याकाळी 3:30-4च्या सुमारास मला दाखवायला आणलं होतं
पुण्याला चित्रकुटी.
हां, हां, हां.
चित्रकुटीमध्ये. आणि मग तिथे बाबूजींनी, आईंनी, सगळ्यांनी मला प्रश्न विचारले.
नाना काका होते, काकू होते सगळे.
सगळ्यांनी मला प्रश्न विचारले आणि नंतर मला सांगण्यात आलं, आई म्हणाल्या की आमच्या 3 अटी होत्या. एक म्हणजे आम्हाला हिंदू मुलगी हवी, ब्राह्मण पाहिजे असं काही नाही, मराठा अमुक तमुक कुठची पण हिंदू पाहिजे.
हो.
दुसरं, मुलगी उंच पाहिजे, गोरी पाहिजे.
<chuckles>
आणि तिसरी अट अण्णांची होती. आईंच्या अटी अशासाठी की त्या म्हणाल्या आम्ही सगळेच्या सगळे फडके मंडळी बुटके आहोत, सावळे आहोत, तर निदान पुढच्या जनरेशनमध्ये तरी रंग उजळ होईल, उंची वाढेल, म्हणून त्यांना तसं.
ठेंगणे आहात. <laughs> बरं.
आणि अण्णांची अट अशी होती की मलाही कुठच्याही सबकास्टची मुलगी चालेल, फक्त एवढंच हवं की श्रीधर आमचा अमेरिकेत जाऊन शिकून आलेला आहे, तर तिला जरा चांगलं इंग्रजी येत असलेली मुलगी हवी.
अच्छा.
तर
तर हिचं इंग्रजी माझ्यापेक्षाही चांगलं होतं.
<laughs>
माझ्या सुदैवाने मी ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये एकदम फिट बसले, एकदम फिट बसले आणि त्यामुळे मी पसंत झाले.
पास झाला तुम्ही. <chuckles> वाह! कारण मी तुमच्या माहेरी राहिलो आहे त्यामुळे.
आणि नाही,
संभाजीनगर, संभाजीनगर.
<laughs>
आणि सगळ्यात महत्त्वाचं राहिलं, श्रीधरची अट होती मुलगी गाणारी नको.
हां. <laughs> अच्छा, बरं.
<laughs>
सो ती पण पूर्ण झाली, कारण मला अजिबात गाता येत नाही.
बरं. हां. <laughs>
गाणारी नको, पण नंतर जेव्हा मी चाल करायला लागलो ना, तर तिला ह्याची आवड आहे, काव्य, साहित्य, कविता वगैरे.
हां, हां, हां.
त्यामुळे तिची खूप मला ते सहाय्य झालं तिथे हे करताना, कविता निवडणं वगैरे, वगैरे.
बरं. वाह!
तर त्याच
त्या दर्दी आहेत तशा, कारण मी त्यांना यावर डिस्कशन काही वेळा करताना बघितलं आहे.
नाही ते गंमत सांगतो ना तुम्हाला. आम्ही ऋतू हिरवाच्या वेळेला तर <clears throat> शांताबाईंकडे जायचो.
<laughs> हां.
तर शांताबाई इथे वांद्र्याला ना साहित्य सहवासमध्ये राहायचे.
साहित्य सहवासमध्ये राहायच्या.
आणि मग संध्याकाळी रात्री 7:30-8ला ऑफिस सुटल्यानंतर सांताक्रूझहून तिथे जायचो आणि ही चित्रा शिवाजी पार्कहून तिथे यायचो, मध्यवर्ती होतं ते. आणि ती पेटी घेऊन यायची तिची हार्मोनियम आणि मग काहीतरी खायला, म्हणजे कधी उपमा, पोहे, खिचडी वगैरे, कारण शांताबाईंना खायला खूप आवडायचं, त्याचा आनंद घ्यायचा त्याचा.
अच्छा.
आणि मग त्या लिहित असताना मी त्यांना चाल सांगत होतो आणि त्या लिहित होत्या आणि फार सुंदर ते ऋतुहिरवाच गाणं लिहित होते. आणि ते त्यांच्याकडे खूप असे कागदपत्र होते, त्याच्यात तिने बघितलं, ते म्हणले की बघू का तुम्ही बघा, त्यात गाणी लिहिली होती त्यांनी वेगवेगळी, काही काही 2 ओळी 4 ओळी असं होतं.
बर.
आणि एक ते एक पूर्ण गाणं होतं. ते म्हणले हे छान आहे, आम्ही घेऊ का, कोणासाठी लिहिलं? ते म्हणले मी कॉलेजमधल्या मुलींसाठी, कारण त्या महर्षी दयानंद कॉलेजमध्ये शिकवायच्या, हेड ऑफ the department. आणि मग ते मला ती इतकी कविता आवडली.
शारदोत्सवासाठी गाणं
हां,
बर बर.
लिहिलं होतं, घेऊन जा की.
जा घेऊन.
<laughs>
शांताबाई एक फार छान विलक्षण व्यक्तिमत्व, अतिशय प्रतिभावान.
बरं. कारण त्या मानाने त्या ह्यानी निमित्ताने आपल्या अनेक लोकांचा इनडायरेक्टली परिचय तुम्ही करून देतात, अशा बाईंचा आहे किंवा सुरेश भटांच्या काही तुमच्या असं संबंध जवळ चाललं, ग्रेस कवींच्या इतक्या कविता तुम्ही गायल्या आहेत, त्यामुळे ग्रेसचा.
हो हो. तर ते शांताबाईंचं सांगतो मी, ते काय झालं, मग आम्ही घरी गेलो आणि शिवाजी पार्कला, तर शेजारी ब्राह्मण सहाय्यक संघ, तिथे लग्नाचा हॉल आणि त्याच्यामध्ये पूर्वी गाण्याचे कार्यक्रम व्हायचे.
हां. हां. बर.
तर रात्री एकदा असंच 1:30-2च्या पूर्वी असं वेळ असं काही लिमिट नव्हती, काही कार्यकरांचं गाणं होतं, ते मी बऱ्याच ठिकाणी सांगितलं, आता तुम्ही रेकॉर्ड करताय म्हणून परत सांगतो. तर तिथे ते हे गात होते आणि आता आपण बसलोय ना सांगते 100-150 फुटावर असेल ना ते हॉल, 1.5, हां, तरी रात्री शांत असायचं ना पूर्वी, तर त्यामुळे ते त्या भिंतीच्या पलीकडच्या खिडकीतून त्यांचं गाणं सूर ऐकू यायचे, कोण जे गात असेल.
हो, 150 फूट असेल.
तर ते भीमपलास गात होते आणि मला भीमपलासमध्ये चाल लावायची भरपूर इच्छा होती, पण काही चाल लावायला लागलो की अण्णांचं गाणं यायचं त्याच्यात एक दिसायचं, म्हणजे दशरथ हा घे पाय सदा ना भीमपलास आहे.
बर. <laughs>
तर तसे तर म्हटलं काय करायचं, मग ते गाणं ऐकत असताना मी झोपलो, म्हणजे त्यांचं चालू होतं आणि रात्री 2-2:30ला चाल आली डोक्यात एक. मग उठलो, पेटीवर बसलो, घेतली, ते म्हटलं बरोबर बसते ते शब्दाला ती चाल, आणि ते असं मला वाटतं योग्य आहे चाल माझ्या दृष्टीने.
हो हो हो.
रेकॉर्ड केली 2:30-3च्या सुमारास, हिला उठवलं, तिने ऐकलं, हां हां केलं, छान आहे, उद्या ऐकवा बाकीचे म्हणले. <laughs> आणि ते गाणं होतं जय शारदे वागीश्वरी.
अच्छा. बर.
मला थोडंसं या निमित्ताने मला पूर्वकाळ माझा जो आठवतो, आता आमच्या लग्नाच्या वेळी बाबूजी लग्नाला आले होते आणि त्यांचा गाण्याचा कार्यक्रम लग्नात झाला होता आमच्या. आणि त्यानंतर आम्ही कोल्हापूर सोडून आम्ही नागपूरला गेलो. नागपूरला ते अगदी आठवण काढून ते भेटायला यायचे. त्यांचं फार प्रेम होतं घरच्या सगळ्या लोकांवर. ही आता तर पुतणी अतिशय त्यांचं त्यांच्या भावांवर, भावजयांवर, म्हणजे माणूस म्हणून जे प्रोजेक्ट व्हायला पाहिजे ते माझी इच्छा ती आहे की ते ते बाबूजी समोर यावे.
हं. हो. हो, तसंच आहे की त्यांचं खरंच म्हणजे
आणि कितीही काही अडचण असली तरी ते त्यांचे एक झाडकर म्हणून मित्र होते, त्या झाडकरांना वामनरावांना घेऊन ते आमच्याकडे यायचे जेवायला.
वामनराव.
हमखा आम्ही ते एका खोलीत राहत होतो त्यावेळी, पण त्यांना कधी असं वाटलं नाही की हे कोणी गरीब आहेत आणि आपण कसं जायचं, असं कधीही त्यांच्या डोक्यात कुठलाही भेदभाव त्यांनी कधी केला नव्हता.
नाही, नाही.
म्हणजे एकदा तर मला आश्चर्य वाटलं की ते खूप घाईत होते दोघंही, ललिमावशी आणि ते जबलपूरला चालले होते आणि जाता जाता घरी आमच्या यायला त्यांना वेळ नव्हता. ते अक्षरशः माझ्या ऑफिसमध्ये आले मला भेटायला आणि सगळे लोक असे चाट पडले की बाबूजी यांना भेटायला इथे ऑफिसमध्ये आले. मला वर निरोप मिळाला की असे असे बाबूजी आल्यात खाली भेटायचं तुम्हाला. मला खरंच वाटे ना, म्हणजे हा माणूस किती
मोठ्या मनाचा.
कोमल हृदयाचा असला पाहिजे आणि त्याला आपल्या माणसांचं किती प्रेम असलं पाहिजे. म्हणजे हिच्या आमच्या सौच्या आईच्या तर त्या अनेक अनंत ह्या की आठवणी आहेत त्यांच्या.
आहे, आहे म्हणजे
त्यांना त्यांच्या हातची आमटी आवडायची.
काकूच्या.
<laughs> ते चिंचागुळ
चिंचगुळ, चिंचगुळाची.
म्हणजे मला अगदी हे प्रकर्षाने ह्या आठवणी का, कारण माणूस म्हणून ते कसा होता जवळून आम्ही हां
हां. नाही, माणूस म्हणजे अगदी सगळ्यांवर अतिशय म्हणजे प्रेम आणि उदार मुख्य म्हणजे.
प्रेम, पण गरज पडली तर ते आपल्या हट्टासाठी बरोबर त्यांना जे योग्य वाटतं ते जर झाले ना ते हट्टाने तुम्हाला करून ते करून घेणार.
आता हां. हां, ते ते कसं होतं, माझ्यापेक्षा माझा देश मोठा आहे.
हां
आणि धर्मही मोठा आहे. यासाठी ते तयार असायचेच, म्हणजे त्याला काही म्हणजे त्यासाठी कर्तव्य आपलं. तर 1967 मध्ये कोयना भूकंप झाला, त्याच वेळेला त्यांना ते नागपूरहूनच येत होते त्याच्या आधी 2 दिवस आधी, आणि ते थर्ड क्लासचे म्हणजे त्यावेळचे जे डबे होते त्याच्यात, आणि खिडकीला ह्याला काचच नव्हती आणि गार वारा डिसेंबरचा तो काय तो कानाला लागला आणि त्या दुसऱ्या दिवशी जेव्हा उठले घरी आले, चूळ भरताना चूळ अशी वाकडी पडली, तर त्यांना ते इथल्या नर्व्हवर परिणाम झाला, बेल्स पाल्सी.
हां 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 अच्छा.
तर डॉक्टर म्हणाले काही वेळ लागेल तुम्हाला पण होईल बरं. पण काही दिवसांनी त्या कोयना भूकंपग्रस्तांसाठी म्हणून एक निधी संकलनाचा कार्यक्रम होता मुंबईत, त्यांनाही जायचं होतं, तर ते गेले त्याच्यात आणि जाऊन गायले. ते म्हणे माझ्या दुःखापेक्षा असं हे जास्त महत्त्वाचं आहे.
बरोबर, बरोबर.
किंवा बरेच म्हणजे सामाजिक ह्याच्यात ते देखील आता बघा एक पुणे जिल्ह्यामध्ये एका दलित भगिनीवर अत्याचार झाला.
हां.
हे साधारणतः 72-73 मध्ये. तर त्यासाठी त्यांनी हुतात्मा चौकात उपोषण केलं. आता एक संगीतकार, गायक त्याचं काय आहे?
अच्छा.
तर ते म्हणले नाही, ही माझी बहीण आहे आणि माझ्या समाजात असं कधी होता कामा नये. पण हे जे आहे
आणखीन एक त्यांची हृदय आठवण मला आठवते. आमचे एक शेजारी होते, तर ते म्हातारे ग्रस्त होते, अगदी 80च्या आसपास, आता जातात का मग जातात अशा आजारी होते, बेडरिडन होते. तर त्यांचा मुलगा आमच्याकडे आला, बाबूजी त्यावेळी आले होते आमच्याकडे, आणि तो म्हणला की माझी एक विनंती, बाबूजींना विनंती करू का? आता म्हणलं विनंती करा तुम्ही, पण ते काय म्हणतील हे आम्ही सांगू शकत नाही. पण ते त्यांच्याकडे गेले, त्यांना म्हणाले की माझे वडील खूप म्हातारे आहेत, बेडरिडन आहेत आणि तुमचं गाणं ऐकावं अशी त्यांची खूप इच्छा आहे, तर याल का तुम्ही?
बरोबर.
ते अक्षरशः उठून त्यांच्या शेजारी ज्यांचा ओळखही नाही, जो बेडरिटन माणूस, त्यांच्या जाऊन नमस्कार केला, कुठलं गाणं पाहिजे तुम्हाला म्हणा, आणि त्यांनी गाणं म्हटलं त्यांच्यासाठी. हा खरोखर हा जो कॉमन माणसाविषयीचा जो जिव्हाळा आहे, मला अक्षरशः असं अजूनही असं हे होते की काय थ्रिल होतो मी, की इतका मोठा माणूस आहे पण एका कॉमन सामान्य माणसाला ज्याची ओळखसुद्धा नाही, अशा एका ह्याच्यासाठी हा त्याच्या घरी जाऊन त्यांना गाणं म्हणून दाखवतो. असंच एकदा गाणं आम्ही नागपूरला असताना आम्ही गुरुजींकडे गेलो होतो, त्यांच्याबरोबर मी गेलो होतो, हा आमचा मुलगा पण आला होता. गुरुजी म्हणे बाबूजी गाणं म्हणा, आणि त्यांनी मस्त गाणं म्हटलं तिथे. हे जे त्यांची जे सामान्यत्व, असामान्य माणसातलं जे सामान्यत्व आहे, हे मला त्या सिनेमाच्या वेळी प्रकर्षाने जाणवलं की हे हायलाईट होणं आवश्यक आहे.
त्यांना मी आता केलाय सिनेमा, त्यांनी चांगला केलाय.
हां,
पण असं आहे की तुम्ही मगाशी पहिल्यांदा म्हणाला सिनेमा कसा असतो, 2 तासाचा असतो, त्याच्यात या सगळ्या घटना येणं शक्य होत नाही.
नाही नाही, ते बरोबर आहे, बरोबर बरोबर, नाही त्याविषयी काही शंका नाही.
तर आणि आता बघा आता सामान्यात म्हणजे असामान्य माणसाचं सामान्यत्व किंवा सामान्य लोकांविषयीचं प्रेम.
हां.
तुम्हाला एक सांगतो की आम्ही आता जिथे राहतो शिवाजी पार्कला, तिथनं खालनं एक माणूस भिक्षेकरी चालला होता गात एक तारावर. तर तितका सुंदर गात होता. मला म्हणले श्रीधर त्याला बोलव. आणि त्याला बोलवलं आणि तू गाणार का म्हणले. मग त्याचे 1 तास घरात कार्यक्रम केला त्याचा, त्याचा काही नाही. मग एक 10-12 लोक आले ऐकायला, त्याला काहीतरी योग्य तो मोबदला देऊन त्याला हे. हे जे आहे ना म्हणजे लोकांचं ॲप्रिशिएशन.
हां.
आणि कोणी जर असं रिक्त हस्ताने जायचं नाही, म्हणजे त्याला काहीतरी देऊन समजा.
म्हणजे सावरकर सिनेमाच्या वेळी एक गोष्ट मला आठवते की कोणी रिक्षावाला किंवा आता सामान्य माणूस होता, तर तो त्यांच्याकडे गेला की मला सिनेमाला मदत करायची आहे, माझं काहीतरी करून, मग किती, मी रोज 8 आणे आणून देईन म्हणे. आणि अक्षरशः तेही बाबाजींनी अगदी आनंदाने स्वीकारलं.
बरोबर.
हा जो सामान्याशी रॅपो राखण्याचा जो भाग आहे तो त्यांचा प्रचंड होता, त्यामुळे त्यांना समाजाचं प्रेमही तितकंच मिळालं.